Okay blog बनवूया तिकडे जाऊन blog.
ओके, आम्हाला आतमध्ये घेतात म्हणून उभे उभे टाईल्स मोडतात.
Hello guys, welcome back to my channel A Day with Sanika. आज आहे आमचा फेअरवेल, ज्याची उत्सुकता कोणालाच नसते. तीन वर्षाचा प्रवास आज संपणार आहे आणि आमच्या ज्युनियर्सने आमच्यासाठी खूप काहीतरी केलं आहे, मेहनत करतायत इतक्या दिवसापासून, खटापटा केले, वाद पण केले, गेम्स ठेवले, थीम ठेवली आहे, गिफ्ट्स देणार आहे. मेन म्हणजे डेकोरेशन केलं आहे जे मी करत होती एवढ्या वर्ष, माझी जागा त्यांनी आता घेतली आहे फायनली. तर बघूया आता त्यांनी काय केलं आहे. आणि एव्ही पण दाखवणार आहे आमची स्टुडंट ऑफ the इयरची ट्रॉफी देणार आहे. कोण असेल आमच्या वर्गातला स्टुडंट ऑफ the year ते आता कळेल तिथे गेल्यावर. आणि आम्हाला हकलायची पूर्णपणे तयारी त्यांनी करून ठेवली आहे. मी ते सगळं तुम्हाला दाखवीनच आज. आणि त्यानंतर मी ट्रेडिशनल डेला एक आयडिया होती माझ्या डोक्यात, जी फ्रेमवाली, तसंच आज काहीतरी करायचं ठरवलं आहे. म्हणजे काय करायचं ते नाही ठरले, पण डोक्यात आहे काहीतरी करायचं. तिथे जाईपर्यंत मला सुचलं तर मी तिकडे गेल्यावर सांगेन तुम्हाला काय करणार आहे ते. आणि आता सध्या रेडी होऊया. चल.
We are living in this cruel world, broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
Number अठ्ठावीस किंवा सव्वीस आहे.
कोणाची?
तीस आहे.
तीस.
अठ्ठावीस पोरींची असते रे.
हा, माझी माझी पण तीस आहे. हा, माहिती आहे मला, बोलणार होतो.
अठ्ठावीस पोरींची कंबर असते.
हे लोकांचा पण फेअरवेल अजून इंग्लिश इंग्लिशचा.
असणार.
गाईस, आम्ही येऊन बसलोय आणि आज सुद्धा हा लेट आलाय, आज सुद्धा लेट आलाय हा.
आई शपथ, आज आज व्लॉगिंग करते, बापरे.
अरे रोजच करते मी सध्या बाई.
अरे हा, सध्या तू मनावर घेतलंयस आणि आम्ही आहे तसेच आहेत.
इंडिया जिंकली, इंडिया जिंकली.
हा
काय बोलतो?
अरे भैयाचा एकच वादा.
वहिनी, काल काय मॅच झाली, वरती खालती होती मॅच.
वरती खालती सगळं खालून वर निघाला डायरेक्ट.
वरती नव्हती. हा, कसं कसं कसं
नंतर असं बाहेर आला,
कसं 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 बरोबर.
खालून वरती.
खालून वर आला डायरेक्ट असं.
तर गाईज, तुम्हाला माहिती आहे आमचा फेअरवेल आहे आणि <laughs> आता जस्ट आता आता जस्ट मी चेंज केलेले आहेत.
आमच्याकडे दोन आणि आणि तुम्हाला याचे करतो सांगते, आठ वाजता यायचं, साडेआठ नऊ वाजता आले.
आई शपथ सांगतो, आज
आज परत हिल्स मध्ये उभं राहायला लावलं यांनी तिथे, पण आज मी निघून आले.
आज आज खरं सांगू खरं सांगू आज माहीमला लय वेळ गाडी थांबली, भरपूर वेळ थांबलेली गाडी. आबा आई शपथ, असं असं काय नाही, पण ठीक आहे, चला आपण फेअरवेल एन्जॉय करू.
कारण कसे भेटतात ना असे पटापट पटापट पटापट.
काय बोलते?
ते त्याच्यासाठी पण आज चढलं पाहिजे ना रे.
पण याच्यामध्ये तू लाल लाल का दिसतोस?
अपयश ही यशाची पहिली पायरी असते.
मी लाल लाल तिने ब्लश जास्त लाव.
ही बघ, इकडे बघ, बापरे, ही प्रमाणाच्या बाहेर गोरे दिसतेस, म्हणून तुला मी जास्त फ्रेम मध्ये नाही घेणार. ओके, हा मेकरला
माहित आहे मला, घेतलं असता तुझे फॉलोअर्स लगेच वाढतील ना म्हणून.
पण याच्यामध्ये सबस्क्रायबर्स असतात.
गाईज, हा जुना ब्लॉगर आहे आणि यांनी माझं बघून परत सुरू केलंय. का माझ्या पोटावर लात मारतो?
पोट पोटावर नाही, मी मी नाही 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 मी ऐक तरी ऐक, मी फक्त फेअरवेलचा ब्लॉग बनवणार, त्याच्यानंतर नाही.
का माझ्या पोटावर लात मारतो? पहिला ब्लॉगर आहे ना तू, झाले ना सातशे सबस्क्रायबर, बंद कर ना आता.
ओके, तेरा दाखव ना.
कॉन्टेंट क्रिएटर बरं बघ, तो पण तो पण कधी येईल देव जाणे, कधी एडिट होऊन येईल.
हा उद्या लगेच, आज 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 संध्याकाळी येणार, आज संध्याकाळी आपण तिकडे जाऊन ब्लॉग बनवूया. चल.
आपण थोडा हसूया तिकडे.
अच्छा, त्यांच्यासमोर आपण ब्लॉग बनवायचा का?
हा ओके, <laughs> चला आता आमची काय ना बकचोदी चालू असणार आहे, तर आम्ही
ओके, ब्लॉग बनवूया आपण तिकडे जाऊन ब्लॉग बनवूया.
रेकॉर्डिंग पण नाही चालू केली मी.
होतो.
अरे
आता संकेत भाई पण ब्लॉगिंग करणार आहे मस्त.
अरे यार, ओ भाई,
नवीन आहे, नवीन आहे तो भाई, ब्लॉगरच ब्लॉगर आहे आज.
नवीन होते सगळे
मी नाही, मी
आमचा फेअरवेल,
ब्लॉगरच होते.
प्रत्येकाच्या कॅमेरामध्ये
हा आमचा फेअरवेल काय बोलतात ते, एकदम
हे बघा अँड्रॉइड वाले.
अँड्रॉइड वाले, आयुष वाले,
आयुष्यात राहील असा आहे आमचा फेअरवेल ना.
आम्ही फेअरवेलच्या लास्ट दिवशी आम्ही सगळ्यांनी ब्लॉगिंग सुरू केली.
बस, म्हणजे याचा अर्थ
बघा आमची एकता, बघा
ज्युनियर्सनी काय केलं,
नाही नाही, पण तू तू तुझी कंटिन्युटी
एकता.
रिस्पेक्ट करण्यासाठी ते लोकांनी
आहे, मी फक्त फेअरवेल
येस,
चांगलंच काम केलं असेल.
साठी ब्लॉग बनवणार आहे.
तू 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 तुझ्यासाठी हे जुनं आहे आता, नको ना आमच्या पोटावर लात घालू पण कशाला.
ओके. हा नाही, अरे पागल, पैसे पाहिजे त्याला, प- प- पैशांची गरज आहे यार, पैशांची गरज आहे.
तू तू सातशे सबस्क्रायबर वाला आहे भाई, मग मध्येच मध्येच नको बंद. हा आता पैशांची गरज आहे, आता पैशांची गरज.
आता आता कसं मला विमानाने उडायला लागणार ना.
माझे तीसच आहे,
अच्छा, ते फ्री मध्ये उडशील
माझे तीसच आहे. मला पेड प्रमोशन द्या ना, शॉर्ट आउट द्या.
तुझे किती आहेत?
करतोय. आडवा पकडा.
बाबा, ती नाशिकला जाणार आहे. अरे हे असं काढ, ती आता नाशिकला जाणार, आम्हाला भेटणार की नाही काय माहिती.
मी ते बोलतच नाही तुला काढ तू.
कारण
नाही रे, उगाच कशाला टाइमपास मी माझा करू. काय काम करून घेतात माझ्याकडून सगळे. ऍडमिन ऍडमिन आलाय आज, उगवलाय.
<laughs> ऍडमिन ऑफिसचा तर आहे.
हा कसला ऍडमिन ते कळायला लोकांना.
आज पहिली आणि शेवटची साईन अटेंडन्स.
पण तू लावतोस तरी का सगळ्या?
नाही.
हा, ती पण प- एकच अटेंडन्स असेल वर्षातली शेवटची आणि पहिली.
हा, बोल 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 बोल.
स्पेशल या मुलांचा परिवार आहे, बचत गटांच्या बायकांचा नाही. आणि सगळे बूट घालून आलेले आज.
तुम्ही आता मुलांची गँग बघितली असेल आणि मुलींची गँग बघा.
दोघीच.
काय नाही करू शकत आम्ही.
बघू ना आता किती येत आहेत, किती.
किती क- छान कपडे घालून येत आहेत. एवढा वेळ लावलाय म्हटल्यावर साडे दहाचा टाइम होता आणि साडे दहा वाजून गेले.
आम्ही किती नऊ साडे
बघितलं मुलीं मुलांची गँग बघा, बघा युनिटी बघा मुलांची युनिटी. आणि मुली कुठे गेल्यात, कुठे गेल्यात फ्लॅश मुली कुठे गेल्यात? बचत गटाच्या मुलं नाही काय
खिशातनं काढून बघ.
काय आता मी आली आहे कॉलेजमध्ये, आमचा फेअरवेल सुरू व्हायचा आहे आणि आज सुद्धा माझ्याकडे एक आयडिया आहे. हा चष्मा मी सगळ्यांना नकळत देणार आहे जाऊन डायरेक्ट. त्याच्यावर लिहिलंय झालं चला.
Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
गाईज साडे अकरा वाजलेत आणि आम्ही कधीच येऊन बसलो. काय बोलायचं तुला?
साडे दहाचा टायमिंग होता गाईज फेअरवेलचा, साडे अकरा वाजले. आम्ही लवकर येऊन
अरे उशीर होत असतो कार्यक्रमांना, कार्यक्रमांना उशीर होत असतो.
तू काय बोलतो? तुझा लेट आलाय. गप्प बस.
अरे तू नेहमीच लेट असतो.
काय बोलू शकतोस?
अगं कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे लेट येतात.
काय बोलायचंय तुला?
मेंबर ना तोरले.
कार्यक्रमाचं
आता तू अंबरला नाही मागेच राहतोस.
ठीक आहे, ट्रेन लेट असते. ट्रेन
मी डहाणूवरून आलो, डहाणू. मी डहाणू.
ओ my God.
आमच्या मैत्रीण सानिका पत्रिकांनी चांगला उपक्रम केलेला आहे. झालं
कळतंय तुम्हाला आमचाच फेअरवेल आहे तो पण लेट. आणि तुम्हाला एक माहित आहे आमच्या फेअरवेल नंतर ऍड वाल्यांचं लेक्चर.
पंधरा मिनिटाचं लेक्चर ठेवलंय गाईज फेअरवेल नंतर इतिहासला.
तुला काय बोलायचं आहे? आपण एवढा वेळच एवढ्या वेळेच आपण येऊन बसलोय, खूप लेट करतायत, काय बोलायचं?
कॉल तर कर. काय नाही, लेट करू दे.
नाही नाही
तू काय बोलतो, तू स्वतःच लेट आलाय.
सबर का फल मिठा होता.
आजचा तुमचा ऑफिशियली बघायचा आला शेवटचा दिवस आहे. कोणी न रडता सगळ्यांनी आतमध्ये जाऊन एन्जॉय करा आणि पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी wish you all the best.
आणि सर तुमची वायवा.
वाह तो होके रहेगी, वो तो आपको संभल के रहना होगा.
आम्हाला आतमध्ये घेत म्हणून उभे उभे टाईल्स मोजले. असे तेवीस आहेत, तेवीस.
किती आहे?
बाय, आपण कोण आहे? गणित का मास्टर आहे. खरं म्हणजे शून्याचा शोध मी लावणार होतो, पण मी तेव्हा जन्मलो नव्हतो.
थोडं मागे जा ना.
पण मी तेव्हा जन्मलो नव्हतो.
काय अर्थ आहे का? काय बोलतोय? काय झालं?
अँकर्स गायब आहेत.
हे बघा, आता आम्हाला बोलवलंय आणि अँकर गायब. आम्ही करू काय? काही कमी असेल आमची, काहीतरी कमी आहे ना.
करा, तुम्हीच करा सगळं. बिचारी आर्ची किती थकली आहे. आमचा फेअरवेल मला पण आलाय. लवकर निघून जावा तुम्ही.
तू छान कपडे का नाही घातले? आमचा फेअरवेल आहे ना, आमचा फेअरवेल आहे ना,
बिर्याणी भरायची. बिर्याणी भरायची.
आमचा फेअरवेल आहे ना. चंपू दिसते.
बिर्याणी भरायची.
सो तुम्हाला प्रश्न पडला असेल, फेअरवेल फक्त गार्डनमध्येच होतात का? तर नाही, मध्ये जायला टाइम होता. त्यांचे अँकर्स कुठेतरी गायब झाले होते, त्यांना यायला उशीर होत होता, म्हणून आम्ही बाहेरच खूप मजा केलेली आणि बाहेरच आम्ही खूप व्हिडिओज काढले, म्हणून ब्लॉग खूप मोठा होतोय.
Lights went out,
so मी ठरवलंय आता पार्ट वन आणि पार्ट टूमध्ये तुम्हाला फेअरवेल दाखवेन. मध्ये काय होणार आहे, किती मजा करणार हे तुम्हाला मी दाखवेन पार्ट टूमध्ये. सो पार्ट टू बघायला विसरू नका आणि पार्ट वन तोपर्यंत एन्जॉय करा.
Strong, move on.
Okay then, bye.
You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold.